लाडक्या बहिणीनं तुमच्यासाठी खुशखबर आलेली आहे. लाडक्या बहिणीला बारावा जो हप्ता आहे त्या हप्त्यासंदर्भात महत्वाची अपडेट आलेली आहे. कोणती अपडेट आहे ती सविस्तर या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. बघा, लाडक्या बहिणीची पडताळणी प्रक्रिया सुरू झालेली आहे. बाराव्या हप्त्यासंदर्भात महत्वाची अपडेट तुमच्यापर्यंत आहे, त्यामुळे हा व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की व्हिडिओला लाईक करा. त्यासोबत सबस्क्राईब करायला पैसे लागत नसतात, सबस्क्राईब सुद्धा करून द्या. आता कोणकोणत्या महिला आहेत ज्यांना हा हप्ता येणार आहे सविस्तर माहिती बघा आणि या हप्त्यासंदर्भात तुम्हाला उशीर का होतो ही सगळी माहिती या व्हिडिओमध्ये मिळणार. त्यामुळे शेवटपर्यंत बघा. बारावा हप्ता याला उशीर होण्यामागचं कारण काय आणि का बरं उशीर होत आहे, त्यासोबत जर पाहिलं असेल इथं बघा, तुमचा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा बारावा हप्ता वाटपा संदर्भामध्ये कधी येणार आहे आणि या हप्त्या संदर्भात तुम्हाला उशीर होण्याचं नेमकं कारण काय, कशामुळे हा हप्त्याला उशीर होतोय, कारण पडताळणी प्रक्रिया सुरू झालेली आहे. मग कशी पडताळणी करणार आहे? ऑफलाईन पडताळणी प्रक्रिया केली जाणार नाही, तर ऑनलाईन प्रक्रिया सुरू आहे, सुरू झालेली आहे, त्यामुळे तुम्हाला उशीर होतोय आणि या लाडक्या बहिणीचा हा जो बारावा हप्ता आहे हा हप्ता तुम्हाला मिळणार, परंतु बाराव्या हप्त्यासाठी ही पडताळणी प्रक्रिया पाच टप्प्यात केली जाणार आहे. मग तुम्हाला आता आज जर विचार केला तर सव्वीस तारीख आहे, मग राहिले तुम्हाला किती दिवस, चार पाच दिवस. या दिवसात तुम्हाला पैसे अजिबात येणार नाही, कारण ही प्रक्रिया सुरू झाली. या अगोदरचा व्हिडिओ सुद्धा सर्वांनी बघा लाडक्या बहिणीनो, त्यात ऑथेंटिक तुम्हाला तारीख सांगितलेली आहे की त्याच तारखेला पैसे जमा होणार आहेत लाडक्या बहिणीचे. आता याच्यात सुद्धा बघा, लाडक्या बहिणीला बाराव्या हप्त्या संदर्भात काय पडताळणी प्रक्रिया सुरू झालेली आहे. मग कुठल्या दिवसापासून तुम्हाला येणार आहे त्याची माहिती या व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळणार. आता सगळ्यात नंबर एक हा जर पाहिला असेल तरी सर्वांनी बघा, खूपच महत्वाचा. पिवळं रेशन कार्ड आहे का तुमच्याकडे? कुठल्या ताई आहे ज्या ताईकडे हे पिवळं रेशन कार्ड आहे, त्याच्यासोबत केशरी रंगाचं रेशन कार्ड आहे, अशा ज्या कुठल्या महिला आहेत या महिलांना सध्याच्याला तुर्तास वगळलेलं आहे, म्हणजे त्यांची पडताळणी सध्याच्याला अजिबात होणार नाही. जर कोणी एखाद्या महिलेने तक्रार केली असेल, एखाद्या कोणीतरी तक्रार केली असेल तरच त्याची पडताळणी होईल, अन्यथा सध्याच्याला पिवळं रेशन कार्डवाल्या ताई आणि केशरी रंगाचं रेशन कार्डवाल्या ज्या महिला असतील त्यांची सध्याच्याला पडताळणी होणार नाही, इतर महिलांची पडताळणी प्रक्रिया होणार आहे. आणि बाराव्या हप्त्याला तुम्हाला जसं मागच्या दोन महिन्यात हप्ते आले तसं हा सुद्धा येणार आहे, परंतु ही प्रक्रिया सुरू होणार आहे. त्यात कमेंट करायची पटकन दिशी तुम्हाला बारावा हप्ता पाहिजे का, त्याच्यासोबत महत्वाचं म्हणजे पिवळं रेशन कार्ड तुमच्याकडे आहे का आणि केशरी रंगाचं रेशन कार्ड तुमच्याकडे आहे का, तो असेल तर काळजी करू नका. साधारणतः जर विचार केला तर एक एक कोटी एक बावन्न लाखापर्यंत महिला आहे ज्यांच्याकडे पिवळ्या रंगाचं रेशन कार्ड आहे किंवा केशरी रंगाचं रेशन कार्ड आहे, ह्या दोन्ही रेशन कार्डवाल्या एक दीड कोटीपर्यंत महिला आहेत. मग एक कोटी ज्या महिला आहे साधारणतः ज्यांनी त्यांच्याकडे हे आहे, पिवळं रेशन कार्ड आहे, केशरी रंगाचा आहे, परंतु त्यांनी उत्पन्नाचा दाखला लावलेला आहे, उत्पन्न लावलंय. मग यांची पडताळणी चालू आहे, प्रक्रिया ती ऑनलाईन होते. आता कशा प्रकारे होणार, नंबर एकचा मुद्दा इथं जर पाहिलं असेल, नंबर एक, हा नंबर एकचा तुमचा मुद्दा आहे की ज्या महिलांचं उत्पन्न हे अडीच लाख रुपयापेक्षा जास्त आहे, बघा अडीच लाख रुपयापेक्षा जास्त आहे, अशा लाडकी आता अपात्र आहे, अशा लाडकी बाराव्या हप्त्या संदर्भामध्ये अपात्र आहे. त्याच्यासोबत पुन्हा एक महत्वाचा मुद्दा आहे, ज्या लाडकीचं वय वर्ष पासष्ट वर्ष हे पूर्ण झालेलं आहे. किती वर्ष? पासष्ट वर्ष. ज्या कुठल्या लाडक्या बहिणी असतील ज्यांचं पासष्ट पूर्ण झालंय, बघा पूर्ण झाले, आता सहासष्ट वर्ष झालंय त्यांचं, सहासष्ट वर्ष एक महिना दोन महिने जे काय असेल, तर अशा लाडकीला आता बारावा हप्ता येणार नाही. ताईंनो, याचं उत्प जे वय आहे हे एकवीस वर्षापासून ते पासष्ट वर्षापर्यंत ही महत्वाची अट आहे, त्याच्यामुळे तुम्हाला हा हप्ता येणार नाही. आता याच्यामध्ये साधारणतः एक दोन अडीच लाख प्लस महिला असतील ज्यांचं वय वर्ष पासष्ट झालं आहे, मग या महिलांना हा हप्ता येणार नाही. त्याच्यासोबत दुसरं जर पाहिलं असेल तर ज्या महिलांकडे चार चाकी वाहन आहे, आता चार चाकी वाहनवाल्या ज्या महिला आहेत, फक्त ट्रॅक्टर जर तुमच्याकडे असेल तर ते वगळून बाकीच्या चार चाकी महिला असतील तर यांची आरटीओ डिपार्टमेंटच्या थ्रू ऑनलाईन माहिती मागवलेली आहे. याच्यात ज्या महिला अपात्र ठरतील हो तर त्या महिलांना पुढचा जो हप्ता आहे बघा, लाडकीला हप्ता नाही, पुढचा हप्ता लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये मिळणार नाही. त्याच्यासोबत जर पाहिलं असेल तर तीन नंबरचं महत्वाचं इन्कम टॅक्स भरला असेल, काही महिला आहेत त्यांनी आतापर्यंत हप्ते घेतले, मग दहावा हप्ता अकरावा हप्ता नंतर इन्कम टॅक्स भरला असेल तर मग अशा लाडक्या बहिणी सुद्धा आता या ठिकाणी मुख्यमंत्री माझ्या लाडकीसाठी अपात्र आहेत त्यांच्या बाराव्या हप्त्या संदर्भामध्ये. किती रुपये येणार आहे तर पंधराशे रुपयाचाच हा हप्ता असणार आहे. किती रुपये? पंधराशे रुपयाचाच हा हप्ता असणार आहे. जास्त रुपये सध्याच्याला एकवीसशे रुपये तुम्हाला येणार नाही. त्याच्यानंतर पुढचं जर पाहिलं असेल नंबर एक, आता या मुद्द्यामुळे काय झालं, अनेक लाडक्या बहिणी मधातच बंद झाल्यात. बंद झाल्यात म्हणजे त्यांचं पैसे येणं बंद झालेलं आहे. किती? चार नंबरचा मुद्दा, जमीन पाच एकर पेक्षा जास्त जमीन ज्या ज्या महिलांच्या नावावर आहे अशा अनेक महिला आहेत ज्यांना दहावा हप्ता नाही आला, नववा पण नाही आला, आता अकरावा हप्ता सुद्धा त्या महिलांना जमा झाला नाही, मग बारावा हप्ता त्या महिलांना मिळणार का नाही, तर लाडकीना तो हप्ता मिळणार नाही. अशा अनेक लाडक्या बहिणी आहेत. आणि तुम्हाला जो हेल्पलाईन नंबर दिला एकशे एक्क्याऐंशी, हा नंबर काही कामाचा नाही, लागत नाही, लागला तर उचलत नाही त्याविषयी. आणि पाच नंबरचं महत्वाचं, सरकारी नोकरी सदस्य घरातील घरातील कुठल्याही सदस्याला जर सरकारी नोकरी लागली असेल, आणि अनेक महिला आहेत ज्यांनी सरकारी नोकरी असतानाही मुख्यमंत्री माझ्या लाडक्या बहिणीचा लाभ घेतलाय, त्यांच्याकडून जे पैसे आहेत ते सरकार वसूल करणार आहे. परंतु आता कोणीतरी सरकारी नोकरी लागले त्यांच्या घरातील त्या महिलांकडून वसूल केले जाणार नाही, परंतु बारावा जो तुमचा हप्ता आहे हा तो तुम्हाला मिळणार नाही.
पाच नंबरचा मुद्दा, ह्या सगळ्या मुद्द्यानुसार लाडक्या बहिणीचे जे काय बारावा हप्ता आहे तो जमा होणार. आता जर पाहिलं असेल तर आज सव्वीस जून आहे. काय सव्वीस जून, या सव्वीस जून आतापर्यंत साधारणतः तुमचे हप्ते पाहिले तर सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस याच दिवसामध्ये जमा झाले. परंतु आताचे सर एक नववा हप्ता तुमचा, दहावा हप्ता, अकरावा हप्ता, अकरावा दहावा आणि अकरावा हप्ता तुम्हाला विचार जर केला तर एक दोन तारखेपासून ते दहा तारखेच्या मधात जमा झाले. कोणता तुमचा दहावा हप्ता आणि अकरावा. या अगोदरचे हप्ते तुम्हाला मध्येच पंधरा, सोळा, सतरा किंवा एंडिंगला महिन्याच्या सव्वीस तारीख, सत्तावीस तारीख, अठ्ठावीस तारीख, एकोणतीस अशा प्रकारे जमा झाले. परंतु आता सत्तावीस तारीख, अठ्ठावीस, एकोणतीस आणि तीस या चार दिवसात पैसे जर जमा नाही झाले तर तुम्हाला जी काय तारीख आहे तो जी आर सरकारने काढलेला आहे, त्या जी आर मध्ये काय आहे तो जी आर सरकारने काढला, त्याच्यामध्ये प्रत्येक महिन्याच्या दहा तारखेच्या आतमध्ये लाडक्या बहिणीला पैसे जमा केले जाणार आहे दहा तारीख. मग तुम्हाला त्यांनी तेच केले, ज्यावेळेस जी आर आलाय बघा तुम्हाला स्पष्ट पुन्हा एकदा सांगतो मी, जी आर जो आलाय ना हा तुमचा जी आर मे मध्ये, ठीक आहे, मे मध्ये जी आर काढला एप्रिल मे मध्ये, तर तुम्हाला जो हप्ता एप्रिलचा कधी आलाय, एप्रिल महिन्याचा हप्ता तुम्हाला मे मध्ये आलाय आणि जी आर जो एप्रिल मे मध्ये जी आर काढलाय दहा तारखेच्या आत, म्हणजे हा एप्रिल महिन्याचा हप्ता तुम्हाला दहा तारखेच्या आत म्हणजे दोन, तीन आणि चार मे पर्यंत जमा झाला. मग मे महिन्याचा हप्ता तुम्हाला जून मध्ये दोन जून, तीन जून आणि चार जूनला जमा झाला. तसंच आता हा जूनचा जो हप्ता आहे तुम्हाला हा जुलै महिन्याच्या दोन, तीन, चार तारखेपर्यंत किंवा जुलै महिन्याच्या एक तारखेपासून ते दहा तारखेपर्यंत तुमच्या खात्यात होईल. याचं कारण काय की हा जी आर आहे, या जी आर आल्यापासून तुम्हाला त्या महिन्याचा हप्ता पुढच्या महिन्यात दिला जातोय. असं दोन हप्ते झालेत, तसं आता हा सुद्धा होणार आहे. कारण या पडताळणी प्रक्रियेमध्ये बघा अडीच लाखापेक्षा जास्त उत्पन्न, चार चाकी वाहन आहे, इन्कम टॅक्स भरलाय, जमीन पाच एकरपेक्षा जास्त आहे, सरकारी नोकरीला तुमच्या घरातील कोणीतरी सदस्य लागलेला आहे, त्याच्यासोबत ज्या महिलांचं वय वर्ष पासष्ट वर्ष हे पूर्ण झालेलं आहे अशा कुठल्या ज्या महिला असतील अशा महिलांच्या खात्यात मुख्यमंत्री माझ्या लाडके बहीणचे पंधराशे रुपये येणार नाही. त्याच्यात पीएम किसान नमो शेतकरी वाल्याला पाचशे मिळत आहेत. त्याच्यासोबत तुम्ही संजय गांधी आहे तर त्या महिलांना आता संजय गांधीचेच पैसे मिळत आहे, इकडून पैसे मिळत. आता उशीर नेमका तुम्हाला या हप्त्या संदर्भात का बरं होतोय, जो तुमचा बारावा हप्ता आहे तो येण्यासंदर्भात का उशीर, याचे हे कारण आहेत. आणि उशीर होण्याचं नंबर एक कारण तुमचा जी आर आहे. काय तो जी आर, तो जी आर ज्या महिन्यापासून काढला तेव्हापासून सलग दोन महिने झाले लाडकीला पुढच्या महिन्याचे पैसे मिळत आहेत. म्हणजे एप्रिल महिन्यात जो मेचा जी आर आला की आम्ही तुम्हाला दहा तारखेच्या आतमध्ये एप्रिलचा हप्ता तुम्हाला पुढच्या महिन्यात मे मध्ये मिळाला, मेचा हप्ता तुम्हाला जून मध्ये मिळाला आणि आता जून महिन्याचा हप्ता तुम्हाला जुलैमध्ये. आणि इथून प्रोसेस शक्यतो अशीच राहणार आहे. आणि जर या चार दिवसात नाही मिळत तर दोन तारीख, तीन तारीख, चार तारीख तुमच्या खात्यामध्ये या पैशाचं एक तारखेला होऊ शकतं का, तर हो, एक जुलैला सुद्धा तुम्हाला पैसे येऊ शकतात. महत्वाचा व्हिडिओ आहे, ऑथेंटिक व्हिडिओ आहे ताईंनो, हा खूप इम्पॉर्टंट माहिती तुमच्यापर्यंत दिली, त्यामुळे हा व्हिडिओ सर्व महिलांपर्यंत नक्की शेअर करून द्या. त्यासोबत तुमचे प्रश्न असतील आपल्या व्हॉट्सअपला नक्की मांडा आणि एकशे एक्क्याऐंशी नंबरला कॉल करा जर लागत असेल तर. आणि ऑनलाईन जी प्रक्रिया आहे तर ती सध्या ई केवायसी ची प्रक्रिया सुरू झालेली नाहीये, सुरू झाली की मी तुम्हाला त्या संदर्भामध्ये नक्की माहिती देईन. ठीक आहे, हा जो हप्ता तुम्हाला आहे तर हप्ता कधीपर्यंत मिळणार आहे त्याची सुद्धा माहिती देतोय. एक तुमचा हप्ता कधी मिळणार आहे बघा, कधी हा जो शब्द आहे तर शक्यतो तुमच्या खात्यामध्ये या हप्त्याचं वितरण होणार आहे, परंतु कधी होणार आहे तर जुलैच्या नंतर, म्हणजे एक जुलैच्या दहा जुलैमध्ये तुम्हाला या हप्त्याचं वितरण होणार आहे. ठीक आहे.